नमस्कार, मी सारिका आणि आजच्या ऑफरमध्ये तुम्हा सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. तर खूप दिवस प्रतीक्षेत असणारी फिरोजा क्रिस्टलची रिंग जी आपल्या सलमान खानच्या हातात असते, नेम फेम लक्झरी लाईफ, आयुष्यातल्या सर्व इच्छा पूर्ण करणारा हा क्रिस्टल आहे. तर प्युअर चांदीमध्ये ही रिंग माझ्याकडे आलेली आहे. जेंट्स रिंग आहे ही, कारण थोडीशी मोठी आहे, तुम्ही कट करून घेऊन वापरू शकता लेडीजसुद्धा. तर फिरोजा क्रिस्टलवर रेकी करून मिळेल, एकदम ओरिजिनल आहे, विथ सर्टिफिकेट तुम्हाला हा क्रिस्टल मिळणार आहे. तर आज याची हीच आजची ऑफर आहे, हाच आजचा धमाका आहे की आणि वर त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त 5च रिंग आपल्याकडं आहेत आणि या प्रकारचे 2च पेंडल गळ्यात घालायचे. तुम्ही चांदीच्या चेनमध्ये गळ्यातसुद्धा घालू शकता. या प्रकारचे एक राऊंडमध्ये आहे, एक यामध्ये आहे, दोन पेंडल आपल्याकडे आहेत आणि फक्त आणि फक्त 5 अंगठ्या आपल्याकडे आहेत. ओरिजिनल सिल्वरमध्ये आहेत, त्यामुळे या अंगठ्या थोड्याशा महाग आहेत. तर ज्यांना ज्यांना हवं आहे, शक्यतो जेंट्स अंगठी ही आहे आपल्याला. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की माझ्या हातातसुद्धा फिरोजा आहे, ही त्यापेक्षा ही वेगळी आहे, जेंट्स आहे अंगठी. तर ज्यांना ज्यांना हवी आहे किंवा ज्या लेडीजची बोटं मोठी असतील त्यांच्यासाठी सुद्धा आहे. तर चट्टदिशी उठा आणि पट्टदिशी ऑफरचा लाभ घ्या. फिरोजा क्रिस्टल काय काय काम करतं, तर परत एकदा मी सांगते की फिरोजा क्रिस्टल हा नेम फेम सुख शांती समृद्धी पैसा रिलेशनशिप प्रेम सर्व काही जगातल्या ज्या लक्झरी लाईफमध्ये मोडणाऱ्या वस्तू असतात त्या सगळ्या, आणि वर शनीच्या साडेसातीमध्ये सुद्धा हा फायदेशीर ठरतो. तर जरूर याचा लाभ घ्या सगळ्यांनी. पट्टदिशी उठा आणि झट्टदिशी प्राईज विचारा मला वरती दिलेल्या फोन नंबर व्हॉट्सअप नंबरवर, सॉरी, म्हणजे मी तुम्हाला सांगते, परत सांगते मी, 5 आणि 5च अंगठ्या आहेत. तर आपलं बुकिंग पटदिशी करा.